नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मी आज टायटल काय दिलेलं आहे, फक्त हीच रचना शिकून एक हजार पेक्षा जास्त वाक्य बनवा आणि बोला. बघा, खरंच आहे, ही रचना जर तुम्ही शिकले तर तुम्ही एक हजारापेक्षा जास्त, मी तर कमी सांगितले, राईट, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही ह्या वाक्यरचना बनवू शकता. कारण की हा जो कन्सेप्ट आहे तुमच्या डेली रुटीन मधला आहे. जसे की आपण काही मराठीतल्या वाक्यरचनांचा शब्दशः आपण अर्थ लावू शकत नाही, पण तिथं काही आपल्याला कन्सेप्ट वापरावे लागतात, तेव्हा मग त्याचा अर्थ म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. जसे की बघा, आजची जी कन्सेप्ट आहे म्हणजे रचना आहे, काय करायचं तुम्हाला, वाक्य, नंतर आहे टू बीचं रूप, नंतर आहे व्ही थ्री, नंतर मग राहिलेला भाग. बघा, आता हे समजण्यासाठी तुम्हाला थोडीशी एक तुम्हाला माहिती सांगणार आहे. इथं तुम्हाला वर्ब लिहितो, वर्ब म्हणजे काय, क्रियापद. इथं लिहितो इन्फिनिटिव्ह, इन्फिनेटिव्ह चा ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये अर्थ काय होतो क्रियापदाचा, एक कुठलाही वर्ब, जसे की आपण बोलतो राईट म्हणजे काय, लिहिणे, राईट. नंतर आहे do, do म्हणजे काय, करणे. ह्या ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आपण याचा नॉर्मली याचा अर्थ घेतो. आता ह्याच पॅसिव्ह व्हॉइस मध्ये अर्थ काय होतो बघा, लिहिण्याचं काय होणार, लिहिलं जाणे, ओके, करणे केलं जाणे, असं त्याचा अर्थ होतो. बघा, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, ऍक्टिव्हमध्ये अर्थ काय होतो, पॅसिव्हमध्ये काय होतो, कारण की तोच कन्सेप्ट आपल्याला इथं वापरायचा आहे. जसे की बघा, पहिलं वाक्य आहे तुमचं, मुलांना शिष्टाचार शिकवलं जाणं आवश्यक आहे. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला आधी लक्षात आलं पाहिजे वाक्याची सुरुवात म्हणजे मेन ऑब्जेक्ट, सब्जेक्ट, वर्ब हे तुम्हाला फाइंड आउट करता आलं पाहिजे. बघा, इथं कसं होणार, it is necessary for children, for children, children हे अनेक वचन आहे. त्याच्यानंतर काय करायचंय, टू बी टॉट, काय, टू बी टॉट मॅनर्स, म्हणजेच मुलांना शिष्टाचार शिकवलं जाणं आवश्यक आहे. बघा, इथं टू बी आपण कुठे घेतलाय, हे वाक्य संपल्यानंतर टू बी नंतर taught, okay, to be taught manners म्हणजे शिकवलं जाणं, म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय, लिहिलं जाणं किंवा केलं जाणं. टीचचा अर्थ काय होतो, ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये शिकवणे, बरोबर. पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय, शिकवलं जाणे. बघा, it is necessary for children म्हणजे हे मुलांसाठी काय आवश्यक आहे. टू बी टॉट मॅनर्स म्हणजे मॅनर्स म्हणजे काय? शिष्टाचार शिकवलं जाणं. ओके, शिष्टाचार शिकवलं जाणं हे मुलांसाठी आवश्यक आहे. बघा, हे तुम्हाला कन्सेप्ट लक्षात आला. त्यानंतर जे वाक्यरचना पहा. ओके, हे पुसून टाकतो, हे लक्षात असेलच, लिहून घ्या वाटलंच तर. त्यानंतरची बघा वाक्यरचना खूप सोपी आहे. या गोळ्या जेवणानंतर घ्यायच्या आहेत किंवा घेतले जाणं आहे, म्हणजेच ह्या गोळ्या तुम्हाला जेवणानंतर घ्यायच्या आहेत. बघा मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये त्याचा अर्थ these pills काय, these sorry these pills किंवा टॅबलेट्स असंही म्हणू शकता. These tablets किंवा these pills are to be taken, काय to be taken after a meal, म्हणजे ह्या गोळ्या जेवणानंतर घ्यायच्या आहेत. काय आर टू बी टेकन, घ्यायच्या आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे मला एकटं सोडलं जावं अशी माझी इच्छा आहे. बघा आपण काय म्हणतो की तुम्ही मला एकटं सोडावं अशी माझी इच्छा आहे, राईट. मला एकटं सोडलं जावं अशी माझी इच्छा आहे. कोणाला सोडलं जावं? मला. मग इथं काय घेणार आपण? आय, इच्छा desire, I desire to be काय लेफ्ट अलोन. आहे का सोपं? बघा पहिलं वाक्य संपलं की लगेच टू बी आणि लेफ्ट अलोन, आलं लक्षात? म्हणजे मला एकटं सोडलं जावं अशी माझी इच्छा आहे. बघा या घराला रंग दिला जाण्याची गरज आहे. काय? ह्या घराला रंग देण्याची गरज आहे किंवा रंग दिला जाण्याची गरज आहे. म्हणजेच पहा, this house, बघा this house needs to be painted, काय टू बी. बघा हे जेव्हा वाक्य तुमचं येईल, घराला काय करायचं देण्याची गरज आहे, this house need needs to be painted म्हणजे घराला रंग देण्याची किंवा रंग दिला जाण्याची गरज आहे. बघा हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे वाक्याची सुरुवात कशाने करायची. जिथं वाक्य संपतं त्याच्यानंतर हे तुम्हाला टू बी वापरायचे, आलं लक्षात? आता ह्यानंतरची वाक्यरचना बघा, खूप सोपं आहे, ह्या लिहून घ्या वाक्यरचना.
बघा, ह्यानंतरची वाक्यरचना आहे जेव्हाही, खूप सोपं आहे, जेव्हाही काम म्हणजे काही काम करायचं असेल किंवा करायचं असतं तो नेहमी गायब होतो. बघा, काही लोक असतात, काही काम असेल तर लगेच पहिले गायब होतात. जेव्हाही काही काम असतं किंवा काही काम करायचं असतं तेव्हा तो गायब होतो. म्हणजेच बघा, जेव्हाही साठी तुम्हाला काय वापरायचं आहे, व्हेनेव्हर. व्हेनेव्हर there is काय, whenever there is some work, काय, there is some work to be done, comma he काय, he always disappear. Disappear म्हणजे काय, नाहीसं होणे किंवा गायब होणे. बघा, लक्षात ठेवा, whenever there is some work to be done म्हणजे जेव्हाही काम असतं किंवा काम केलं जाण्याची शक्यता असतं किंवा काम करायचं आहे तेव्हा तो नेहमी गायब होतो. बघा, I hope तुम्हाला हा कन्सेप्ट लक्षात आला असेल. याचा सराव करा, लिहून काढा या वाक्यरचना, बोला, ह्याच्यानुसार परत अजून बनवण्याचा प्रयत्न करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.